सेवार्थ ID आणि जुनी पेन्शन यासह विविध मागण्यांसाठी संवर्ग अधिकारी आणि नगरपरिषदे कर्मचारी chikhli नगरपरिषदेसमोर बेमुदत संप करत आहेत. आज राज्य शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आपण बघू शकता हे अधिकारी कर्मचारी घंटानाद आंदोलन करत आहे आणि या घंट्याच्या माध्यमातून ते शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत आहात. त्यांची नेमकी मागणी काय आहे या संदर्भात आपण हे जे अधिकारी कर्मचारी बसलेले आहेत त्यांच्यासोबत बोलणार आहोत. तुम्ही आज घंटानाद आंदोलन करून सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे, नेमकी तुमच्या मागण्या काय आहे?
गेली 5 दिवसापासून आम्ही संपात सहभागी आहोत. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की इतर विभागाप्रमाणे जी NPS योजना इतर विभागांना लागू आहे, त्याचप्रमाणे नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना ती योजना तशीच्या तशी लागू व्हावी. आमची रास्त अपेक्षा आहे, आमची पेन्शन आम्हाला लागू पाहिजे, कुठली ना कुठली. NPS हवी आहे, UPS आता लागू केली आहे शासनाने, UPSही चालेल, जुनी पेन्शन असेल तेही चालेल. आम्हाला सेवार्थ IDच मिळाला नाही आहे. सेवार्थ ID मिळाला नाही तर पुढची पेन्शन आम्हाला कशी मिळणार, हा आमच्यासमोरचा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे आम्हाला एकच मागणी शासनाकडे करायची आहे की आम्हाला सेवार्थ नंबर द्यावा. सेवार्थ नंबर मिळाल्यानंतर आमची पेन्शन तर आम्हाला मिळेल आणि त्यानंतर मग आम्ही पुढचे बाकीचे जे मुद्दे आहेत आमचे 10, 20, 30चे, जसे इतर विभागांना 10, 20, 30 अशी पदोन्नतीची साखळी आहे, तशी आमच्या विभागाला 12, 24 असंच आहे. काही नगर परिषदांनी 10, 20, 30 लावून बघितलं, त्यांना असं सांगण्यात आलं, वरून पत्र आले की तुम्ही 10, 20, 30 न लावता 12, 24 अशीच साखळी वापरा. आता ते इतर विभागाप्रमाणे आम्हाला जर राज्य शासकीय दर्जा आहे तर इतर विभागाप्रमाणे आम्हालाही तोच दर्जा आहे, तर मग आम्हाला त्याच मागण्या आहेत आमच्या, तसंच पेन्शन आम्हाला मिळाव्या, हेच सगळे योजना जशा तशा कशा आम्हाला लागू व्हाव्या, हीच अपेक्षा आहे.
मला सांगा, तुमचा जो खाता आहे तो मुख्यमंत्री एकनाथ शिंदेराव यांच्याकडे आहे, एकनाथ शिंदे यांच्याकडे. तुम्ही जे मागण्या करत आहे ते रास्त मागण्या आहे, कारण सेवार्थ ID जोपर्यंत तुम्हाला मिळत नाही तोपर्यंत तुम्हाला पेन्शन भेटत नाही असं यांचं म्हणणं आहे. तुम्ही मुख्यमंत्र्याला काय सांगणार?
मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना एवढीच विनंती करेल की जसं राज्य शासकीय कर्मचारी हा कर्मचारी म्हणून दर्जा तुम्ही धरता, त्याच पद्धतीचा दर्जा हा नगरपालिका कर्मचाऱ्याला सुद्धा दिला पाहिजे. आणि या माध्यमातून मी अशी विनंती करतो की माननीय मुख्यमंत्र्यांनी तात्काळ या सर्व मागण्यांची दखल घेऊन या सर्व मागण्या पूर्ण करण्याबाबत त्यांनी तात्काळ बैठक घेऊन संबंधित विभागांना आदेशित करावं. आणि या विनंतीला आणखी एक माझी अशी मागणी आहे की नगरपालिका कर्मचाऱ्यांना सतत वेतनासाठी आणि सगळ्या गोष्टींसाठी शासनाकडे पाठपुरावा करावा लागतो. वेतन आणि हा कर्मचाऱ्यांचा हक्क आहे, गरज आहे, ती तात्काळ माननीय मुख्यमंत्री यांनी पूर्ण करावी. आणि या ज्या संपामध्ये आम्ही मागण्या केलेल्या आहेत, 10, 20, 30 असेल, सेवार्थ पेन्शन असेल, या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांनी दिलेल्या आहे. असं नवीन असं काही मागतच नाही. महिन्याला पगार मिळावा आणि ज्या शासकीय कर्मचाऱ्यांना जे लाभ भेटतात ते भेटावे. असं नवीन किंवा अशी कोणती अवास्तव मागणी ही नगरपालिका कर्मचारी करत नाही. काम जर सगळं कामाचा दर्जा जर सगळा सारखाच आहे तरी कर्मचाऱ्यांना दर्जाही सारखाच दिला पाहिजे. आणि ही स्थापत्यवादाची जी वागणूक आहे ही शासनाकडून त्वरित थांबवण्यात यावी आणि नगरपालिका कर्मचाऱ्यांचा सामाजिक आर्थिक स्तर उंचवण्याबाबत माननीय मुख्यमंत्र्यांनी तात्काळ निर्देश द्यावेत अशी मी त्यांना विनंती करतो.
नक्कीच नवीन काही मागणी करत नाही, मुख्यमंत्र्यांनी याच्याकडे लक्ष द्यावे अशी मागणी या कर्मचाऱ्यांनी केली आहे. आणखीन काही कर्मचारी त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. आतापर्यंत आपण बघितलं आहे, आपण एक अधिकारी आहे आणि आपल्या नगर परिषदेसमोर अनेक आंदोलन झाले, मोर्चे झाले, आपल्यालाच जागा करण्यासाठी घंटानाद आंदोलन करण्यात आलं आहे. पण आज आपण थेट प्रशासनाला जागा करण्यासाठी घंटानाद आंदोलन करताय. मुख्यमंत्री याच्याकडे लक्ष देणार आहे का?
तर मुख्यमंत्र्यांना लक्ष द्यावंच लागलं आहे, कारण हे अत्यावश्यक सेवा म्हणजे शहरांची आरोग्य व्यवस्था, पाणी व्यवस्था, लाईट व्यवस्था ही सर्व नगरपालिका नियंत्रित करते. याकडे लक्ष नाही दिलं तर आम्ही 6 डिसेंबरला आझाद मैदान येथे आम्ही उपोषणाला, बेमुदत उपोषणाला बसणार आहोत आणि आमच्या अत्यावश्यक सेवा पूर्णतः बंद करणार आहे. यापूर्वीच गव्हर्नमेंटनी कृपया दखल द्यावी आणि मुख्यमंत्री साहेबांनी दखल द्यावी, हे आमची कळकळीची विनंती मुख्यमंत्री साहेबांना आहे.
आपण काय सांगणार मुख्यमंत्री? आपल्यासोबत जे सफाई कामगार आहे ते पण आहे, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. आपण सफाई कामगार आहात, जे संवर्ग अधिकारी आहे यांनी जे आंदोलन केलं आहे तर त्यांना पाठिंबा आहे का आपला?
हो, आज 5 दिवसापासून हे सगळे सफाई कर्मचारी, सॉरी, सगळे महाराष्ट्र राज्य संवर्ग कर्मचारी संपावर बसलेले आहे. म्हणून आजपासून सफाई कर्मचारी संघटनेने त्यांना पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. माझी अशी विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना की यांनी त्वरित दखल देऊन हे प्रकरण त्वरित निकाली काढावे अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
तर नक्कीच सेवार्थ ID आणि जुनी पेन्शन योजना हे देण्यात यावा. जर ही मागणी पूर्ण नाही झाली तर येणाऱ्या काळात जे अत्यावश्यक सेवा आहे ते देखील बंद करण्याचा इशारा या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी दिलेला आहे. Wasim Shaikh, news state Maharashtra, Buldhana.